मोरांबा या मालिकेच्या 26 डिसेंबरच्या भागामध्ये अक्षय आता एक घास घेतो आणि म्हणतो, शी शी शी, हे किती घाण झालेलं आहे, मला काही हे आवडलेलं नाही आहे. यावरती अभि म्हणतो, अरे असं काय करतोयस, मी काही प्रोफेशन नाही आहे, मला जमलं तसं केलं आहे. यावरती आता इकडे अक्षय म्हणतो, बरोबर आहे ना, म्हणजे ॲप्रिसिएशन महत्त्वाचं ना. मग हे सगळं आता इकडे ज्यावेळेला रमाने केलं तेव्हा तुम्ही सगळ्यांनी तिला तोडून बोललात, तिने आणलेल्या वस्तू आवडल्या नाहीत असं बोललात, तिला कसं वाटलं असेल? यावरती आनंद म्हणतो, बरोबर आहे, म्हणजे तुझं म्हणणं मला पटलं हां, कारण खरं सांगू का तर जानूला ती लिपस्टिक आधी आवडली नव्हती, पण नंतर तिने लावल्यावरती तिला ती शेड आवडली, म्हणजे तिने अभिप्राय द्यायला जरी घाई केली असती तरी मी पण तो अभिप्राय तुमच्यापर्यंत पोहोचवायला नको होता. अभिजित म्हणतो, हो हो, मला असं वाटतंय की खरंच शर्टचं शेड चांगली होती. यावरती अक्षय रमाला बोलवतो आणि रमा रमा बाहेर ये बरं, हे बघ हे लोक काय म्हणतायत. यावरती आता मात्र इकडे आनंद म्हणतो, नाही नाही, म्हणजे जानूला शेड आवडली हं, लिपस्टिकची चांगली होती. अभि म्हणतो, खरंच म्हणजे शर्टची पण शेड चांगली होती. अखेर आता अक्षयने रमाला सगळ्यांच्या समोर न्याय मिळवून दिलेला असतो. मग आई आजी अक्षयला रूममध्ये बोलवते आणि म्हणते, मला असं वाटते अक्षय, तू न एकाच वेळेला दोन दगडांवरती पाय नाही ठेवू शकत, कारण काहीही झालं तरी तुला एका कुणाची तरी निवड करावीच लागणार आहे, कारण रमा आणि रेवा या दोघींमध्ये कुणाची निवड करायची हे तुला अचूक माहिती आहे, कारण कितीही काही झालं तरी रेवा तुझ्या होणाऱ्या बाळाची आई आहे आणि तशीही रमा आपल्या स्टेटसला योग्य नाहीच आहे आणि तुझं पण अट्रॅक्शन हे रेवाकडेच आहे की नाही हे आपल्याला ह्या गोष्टीतून कळतंय की नाही. तू एक गोष्ट लक्षात घे, कारण तुला जर रमाबद्दल अट्रॅक्शन वाटलं असतं तर रेवाच्या पोटामध्ये तुझं बाळ नसतं, ही पण गोष्ट तितकीच खरी आहे आणि त्यामुळे तुला एक गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे की तुला न रेवाचं चॉईस करायला पाहिजे, रमाला सोडायला पाहिजे. अक्षयला आई आजी सांगत असतात. अक्षय म्हणतो, हो मला समजतंय पण काही गोष्टी कळत नाहीयेत. हे सगळं आता ऐकत असतो शशिकांत आणि विचार करतो, तू माझा मुलगा शोभतोस खरा, म्हणजे बायको पण हवे आणि बाहेरची पण पाहिजे. तोपर्यंत इकडे आता रेवा तिच्या आईला फोन करते आणि म्हणते, ती डॉक्टर माझ्या विरुद्ध काही साक्ष नाही देणार, ती डॉक्टर सांगणार नाही ना मी खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक केलंय. यावरती रेवाची आई सांगत असते, तू काळजी करू नकोस, त्या डॉक्टर असं काही करणार नाहीत, कारण तुला सांगू का, त्या डॉक्टरला मी सांगितले की तुझ्या बाबतीत जर काही चुकीचं घडलं, तुझ्यावरती कोणी केस केली किंवा तुला कोणी अडकवण्याचा प्रयत्न केला तर त्या सगळ्याचा खर्च मी करेन, त्यामुळे ती डॉक्टर असं काही करेल असं मला वाटत नाहीये, तू नको त्याचं टेन्शन घेऊ. असं म्हणत आता इकडे लगेचच इकडे रेवाला तिची आई समजवत असते आणि हे सगळं आता ऐकत असते रमा. त्यावेळेला आई म्हणते, अगं हे सगळं मी तर मॅनेज करते आहे, पण मला एक गोष्ट सांग, नंतर अजून 7 महिन्यांनी बाळ हवे आहे ते कुठून आणशील? यावरती रेवा सांगते की हो मला माहिती आहे मी प्रेग्नंट नाही आहे, त्यामुळे इतक्या गोष्टी जर तू मॅनेज केल्यास ना तर बाळाचं सुद्धा तू मॅनेज करशील हे मला माहिती आहे ना. असं म्हणत आता इकडे लगेचच रेवा आपण प्रेग्नंट नाही हे कबूल करते आणि रमा ते ऐकते आणि विचार करते, देवा खरंच तू खूप मोठं काम केलंस. आणि ती आता हे सत्य सांगायला अक्षयकडे येते. तोपर्यंत शशिकांत अक्षयला सांगत असतो, हे बघ तुला ना एका गोष्टीचं चॉईस करायलाच पाहिजे, म्हणजे दोन दोन तुला ठेवता येणार नाहीत ना, कारण तू पक्का माझाच मुलगा आहेस, तुला रमा पण पाहिजे, तुला रेवा पण पाहिजे, पण तुला एक कळतंय का, ह्या बायकांना मूर्ख असतात, आपण ह्या बायकांना किंमत देतो म्हणून ह्यांना किंमत, तू अल्फा मेन बन, अल्फा मेन, तुला जो कोण पाहिजे ना त्या गोष्टीला तू निवड कर, रमाला हकलून दे, रेवा आवडते रेवाची निवड कर. यावरती अक्षय काही बोलायला तयार नसतो. अक्षय म्हणतो कसं बोलताय तुम्ही? यावरती शशिकांत म्हणतो मग काय, बायका काय करतात? कारण पुरुष युद्धावरती जातात, युद्ध लढतात, बायका काही करत नाहीत. यावरती अक्षय म्हणतो असं कसं, ज्या वेळेला पुरुष युद्धावर जातात बायका घरची कामं सांभाळतात, घरचं सगळं सांभाळतात, म्हणून पुरुष युद्धावरती ठामपणे जाऊ शकतो ना, त्यामुळे जितका पुरुष महत्त्वाचा तितकीच बाई. यावरती शशिकांत म्हणतो तू हे जे बोलतोयस ना याच्यावरून मला असं वाटतंय की तू रेवासोबत नाटक करतोयस का, आणि अजूनही तुझं तुझ्या बायकोवरती प्रेम आहे का? अक्षय विचार करतो आत्ता जर मी यांना खरं खरं सांगण्याचा प्रयत्न केला किंवा जर आत्ता यांना मी अपोज केलं तर यांच्या लक्षात येईल की मी रेवासोबत नाटक करतोय आणि उगाच भांडं फुटेल. त्यामुळे अक्षय काही बोलत नाही आणि तो म्हणतो खरं सांगू तर मी कन्फ्यूज आहे, मी कुणासोबत राहावं हे मला काही कळत नाहीये, त्यामुळे रमा की रेवा. याच्यावरती शशिकांत म्हणतो अरे तू माझाच पछडा आहेस, मी तरी बाहेर जाऊन अफेअर केली होती, पण तू काय केलंस, तू तर घरातच बाई आणून ठेवलीस, म्हणजे तुझा आदर्श घ्यायला पाहिजे. हां, आता हे सगळं आवडत नसून सुद्धा अक्षयला हे सगळं ऐकावं लागतं आणि त्यामुळे तो सगळं हे सहन करत असतो. रमा रूममध्ये येते आणि कुठे आहात तुम्ही असं म्हणत अक्षयला आवाज देते, इकडे तिकडे शोधायला लागते पण अक्षय कुठे दिसत नाही. रमा विचार करते अचानक हे गेले कुठे, पण इकडे शशिकांत अक्षयला जे बोलत असतो ते अक्षयला आवडत नसतं. शशिकांत सांगत असतो अरे तू माझाच आहेस ना बछडा, माझं रक्त तुझ्या अंगात सळसळतंय. शशिकांतला अक्षय म्हणतो बरोबर आहे तुमचं म्हणणं, मी कितीही नाकारायचा प्रयत्न केला तरी तुमचंच रक्त आहे ना, त्यामुळे मला कन्फ्युजन होते रेवा की रमा की दोघी जणी, दोघी मला हव्यात असं वाटतंय. असं नको, स्वतःला जे नको आहे ते सुद्धा बोलून अक्षय तिकडून निघून जातो आणि आता चिडलेला अक्षय पंचिंग बॅगवरती पंच करत तिथे आता मारायला लागतो. तितक्यात रमा त्याला शोधत येते. रमा म्हणते काय झालंय, कुणाचा राग काढताय? अक्षय म्हणतो मला ना या शशिकांत मुकादमसोबत जे बोलायला लागते ना ते मला कधी बोलायचं पण नव्हतं, पण या सगळ्या प्रकारामध्ये मी असा अडकलोय ना की त्यामुळे मला हे सगळं बोलावंच लागतंय, मला हे बोलावं लागतंय आणि त्यामुळे मला स्वतःला त्रास होतोय. रमा म्हणते पण मी तुम्हाला जे सांगणार आहे ना ती गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. अक्षय म्हणतो आता माझं काही ऐकण्याची मनस्थिती नाही आहे, या सगळ्या गोष्टी घडल्यात ना, मला ह्या गोष्टीमधून आता बाहेर पडायचं आहे, बाकी नवीन कोणत्या गोष्टीमध्ये आता अडकायचंच नाही. रमा सांगते नवीन कोणत्या गोष्टीमध्ये अडकायचं नाही तर याच गोष्टीतून बाहेर येण्यासाठी मी तुम्हाला जे सांगते ना ते ऐका. असं म्हणत रमा आता खूप महत्त्वाची माहिती सांगायला येते आणि म्हणते तुम्हाला माहिती आहे का, मी रेवाला तिच्या आईसोबत बोलताना ऐकलेलं आहे. रेवा तिच्या आईसोबत बोलत होती आणि खरं सांगू तर रेवाने हे प्रेग्नन्सीचं खोटं नाटक केलेलं आहे. रेवा खरोखरची प्रेग्नंट नाही आहे. रेवाचं नाटक उघडकीला आलंय, तिने आईसोबत डॉक्टरांना मॅनेज केलंय आणि हे सगळं नाटक करते आहे. असं म्हणत रमा अक्षयला सगळं सत्य सांगते. अक्षय म्हणतो काय बोलतेस तू? रमा सांगते हो, कारण मी हे सगळं ऐकून आलेली आहे, ती फक्त आपल्याला फसवण्यासाठी नाटक करते. अक्षय आता अजूनच खुश होतो आणि त्या पंचिंग बॅगवरती मारायला लागतो. रमा म्हणते आत्ता काय झालं? अक्षय म्हणतो आता मी हे खुशीने करतो आहे, आनंदाचं हे आहे, आता मी त्या सगळ्यातून मुक्त होणार आहे, कारण रेवाचं नाटक एकदाचं बाहेर पडलंय, म्हणजे एकदा समजलंय तरी की रेवा नाटक करते, आता तिचं सत्य बाहेर काढण्यासाठी आपण काहीही करू शकतो. रमा म्हणते पण त्या डॉक्टरचं काय करायचं? अक्षय म्हणतो ती काळजी करू नको, जगात काही एकच डॉक्टर नाही आहेत, या सगळ्यामध्ये आपण रेवाचं भांडं फोडायचं आणि मी निर्दोष आहे हे सिद्ध करायचं, मग तिची या घरातून कायमची हकलपट्टी करता येईल. असं म्हणत अक्षयने आता मात्र सत्य समजल्यावरती खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि रेवाला बाहेर काढण्यासाठी दोघंजण सज्ज होतात. तोपर्यंत शशिकांत सीमाकडे येतो आणि म्हणतो, काय चाललंय काय? आता तुला कायमचं मी मुक्त करणार आहे. सीमा म्हणते, काय झालं? शशिकांत म्हणतो, तुला त्या रमाचा खूप पुळका आहे ना, आता तुला मी डिवोर्स देणार. शशिकांत हा विषय काढल्यावरती सीमा म्हणते, नको नको, मला तुम्ही डिवोर्स देऊ नका, कारण मला या घरापासून लांब जायचं नाही आहे, या घरच्यांच्या सोबत राहायचं आहे, मला माझ्या मुलांच्या सोबत राहायचं आहे, त्यामुळे तुम्ही मला डिवोर्स देऊ नका. शशिकांत म्हणतो, तुला मी डिवोर्स देणार नाही एका अटीवरती. यावरती सीमा म्हणते, कोणती अट? शशिकांत म्हणतो, माझी फक्त आणि फक्त एकच अट आहे की कधीही यापुढे तू रमासोबत बोलायचं नाही. मला जर रमासोबत बोलताना दिसलीस तर गाठ माझ्याशी आहे, रमासोबत तू बोलायचं नाही, हीच अट आहे. याच अटीवरती या घरामध्ये तुला राहता येईल. असं म्हणत शशिकांत सीमाला अट टाकतो. तोपर्यंत इकडे आता मुद्दाम रेवाच्या समोर रमा अक्षयचा गालगुच्छ घेत असते. रेवा हे पाहत असते, अक्षय नको नको म्हणत असतो. आता मात्र रेवा चिडते. इकडे रमा आणि अक्षयचं हे नाटक असतं रेवाकडून सत्य बाहेर काढण्यासाठी. काय रेवा सत्य बोलेल हे ऐकण्यासाठी आता सगळेच उत्सुक असतात, कारण सत्य तर समजलेलं असतं, पण ते रेवाच्या तोंडून बाहेर काढणं किंवा पुराव्यासकट बाहेर काढणं महत्त्वाचं असतं. रेवा प्रेग्नंट नाही या सत्याचा उलगडा अक्षय आणि रमा कशा पद्धतीने करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.